नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 100 दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इतिहास विषयातील 12वे प्रकरण पाहणार आहोत, स्वातंत्र्य प्राप्ती. अतिशय सोपे प्रकरण आहे. मागील 6 वर्षांमध्ये एक एक गुणांसाठी या प्रकरणावर प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे आज आपण या प्रकरणावर जास्तीत जास्त प्रश्न निर्माण करूया आणि इतिहास विषयात जास्तीत जास्त गुण मिळवूयात. चला तर पाहूया या धड्यात नेमकी काय.
स्वातंत्र्य प्राप्ती. चला तर आपण बघूया प्रश्न कसे तयार होतात. चळवळ कमकुवत करण्यासाठी ब्रिटिशांनी फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब केला. इथे असा प्रश्न तयार होऊ शकतो की ब्रिटिशांनी कोणत्या नीतीचा अवलंब केला, तर फोडा आणि राज्य करा. 1930 साली डॉक्टर मुहम्मद इक्बाल या प्रसिद्ध कवीने स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राचा विचार मांडला. मुस्लिम राष्ट्राचा विचार कोणी मांडला व केव्हा मांडला असे प्रश्न इथे विचारले जाऊ शकतात. पुढे चौधरी रहमत अली यांनी पाकिस्तानची कल्पना मांडली. पाकिस्तानची कल्पना कोणी मांडली? चौधरी रहमत. बॅरिस्टर मोहम्मद अली जिना यांनी द्विराष्ट्र सिद्धांत मांडून पाकिस्तान या स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राची मागणी केली. स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राची मागणी कोणी केली असा प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो. राष्ट्रीय सभा ही केवळ हिंदूची संघटना आहे. राष्ट्रीय सभा ही कशाची संघटना आहे? तर हिंदूची संघटना आहे. तिच्यापासून मुसलमानांचा काही फायदा होणार नाही असा प्रचार बॅरिस्टर जिना आणि मुस्लिम लीग यांनी सुरू केला. त्याचा फायदा कोणालाही होणार नाही हे कोणी सुरू केलं, तर प्रचार बॅरिस्टर जिना आणि मुस्लिम लीग यांनी सुरू केलं. चला तर आपण पुढे बघूया. वेव्हेल योजना. भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड वेव्हेल यांनी योजना कधी केली असा प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो. तर जून 1945 मध्ये योजना केली. व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात मुस्लिम प्रतिनिधींची नावे सुचवण्याचा अधिकार केवळ मुस्लिम लीगला असावा. अधिकार कोणाला होता असा देखील इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो. असा बॅरिस्टर जिनांनी आग्रह धरला. इथे आग्रह कोणी धरला असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो.
त्रिमंत्री योजना. ब्रिटिश प्रधानमंत्री ॲटली यांनी पार्लमेंटमध्ये भारताविषयीचे धोरण स्पष्ट केले. भारताविषयीचे धोरण कोणी स्पष्ट केले? तर ब्रिटिश प्रधानमंत्री ॲटली यांनी पार्लमेंटमध्ये भारताविषयीचे धोरण स्पष्ट केले. पुढे बघूया.
पॅथिक लॉरेन्स, स्टॅफर्ड क्रिप्स आणि A.V. Alexander या ब्रिटिश मंत्र्यांच्या शिष्टमंडळाने भारताच्या संदर्भात इंग्लंडची योजना भारतीय नेत्यांसमोर मांडली. भारतीय नेत्यांसमोर कोणती योजना मांडली असा देखील इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो व केव्हा मांडली, तर 1946ला मांडली. याला त्रिमंत्री योजना असे म्हणतात. प्रत्यक्ष कृती दिन 16 ऑगस्ट 1946 हा दिवस प्रत्यक्ष कृती दिन म्हणून पाळण्याचे मुस्लिम लीगने जाहीर केले. प्रत्यक्ष कृती दिन कोणी पाळण्याचे जाहीर केले किंवा प्रत्यक्ष कृती दिन केव्हा जाहीर झाला असा देखील प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो. तर 16 ऑगस्ट 1946. हंगामी सरकारची स्थापना. देशात हिंसाचाराचा डोंब उसळला असताना व्हाईसरॉय वेव्हेल यांनी हंगामी सरकारची स्थापना केली. हंगामी सरकारची स्थापना कुणी केली व केव्हा केली असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पंडित जवाहरलाल नेहरू हे या सरकारचे प्रमुख होते. या सरकारचे प्रमुख कोण होते तर पंडित जवाहरलाल नेहरू. पुढे बघूया माउंटबॅटन योजना. इंग्लंडचे पंतप्रधान ॲटली यांनी जून 1948 पूर्वी इंग्लंड भारतावरील आपली सत्ता सोडून दिली असे घोषित केले. इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते तर ॲटली. इंग्लंड भारतावरील आपली सत्ता सोडून कधी दिली तर जून 1948ला. भारतातील सत्तांतराच्या पार्श्वभूमीवर लॉर्ड माउंटबॅटन यांची भारताचे व्हाईसरॉय म्हणून नियुक्ती केली गेली. व्हाईसरॉय म्हणून नियुक्ती कोणाची केली गेली असा प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो. लॉर्ड माउंटबॅटन यांनी भारतातील प्रमुख नेत्यांसोबत विचारविनिमय केला. त्यानंतर भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रांची निर्मिती करण्याची योजना त्यांनी तयार केली. भारत व पाकिस्तान ही दोन स्वतंत्र राष्ट्रांची निर्मिती करण्याची योजना कुणी केली असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. देशाचे ऐक्य हा राष्ट्रीय सभेच्या भूमिकेचा मूळ आधार होता. राष्ट्रीय सभेच्या भूमिकेचा मूळ आधार कोणता होता तर देशाचे ऐक्य.
भारतीय स्वातंत्र्याचा कायदा. माउंटबॅटन योजनेच्या आधारे 18 जुलै 1947 रोजी इंग्लंडच्या पार्लमेंटने भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा संमत केला. भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा कधी, कोणी व कुठे संमत केला असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत व पाकिस्तान ही स्वतंत्र राष्ट्रे अस्तित्वात येतील. भारत व पाकिस्तान ही स्वतंत्र राष्ट्रे केव्हा अस्तित्वात येतील असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा मुद्दा, स्वातंत्र्य प्राप्ती. भारतीय स्वातंत्र्याच्या कायद्यानुसार 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य देण्यात आले. भारताला स्वातंत्र्य केव्हा देण्यात आले? तर 15 ऑगस्ट 1947. 14 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री दिल्ली येथे संसद भवनाच्या सभागृहात संविधान सभेची बैठक सुरू होती. संविधान सभेची बैठक कुठे सुरू होती किंवा केव्हा सुरू होती असे प्रश्न इथे विचारले जाऊ शकतात. मध्यरात्री 12चे ठोके पडले आणि भारताचे पारतंत्र्य संपले. ब्रिटिशांचा युनियन जॅक खाली उतरवून त्याच्या जागी भारताचा तिरंगी ध्वज फडकवण्यात आला. भारताचा तिरंगी ध्वज केव्हा फडकवण्यात आला असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. 150 वर्षांच्या गुलामीतून भारत स्वतंत्र झाला. टिंबटिंब वर्षांच्या गुलामीतून भारत स्वतंत्र झाला असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो.
6 महिन्यात 30 जानेवारी 1948 रोजी नथुराम गोडसे यांनी गांधीजींची निर्घृण हत्या केली. गांधीजींची हत्या केव्हा झाली व ती कोणी केली असे प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर 6 महिन्यात 30 जानेवारी 1948 म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर 6 महिन्यात म्हणजे 30 जानेवारी 1948 रोजी नथुराम गोडसे यांनी गांधीजींची हत्या केली.